श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253. दिवाळीनंतर येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत आज सोमवारपासून कांद्याचे लिलाव पुन्हा सुरू झाले. मात्र सुट्ट्यांपूर्वीच्या तुलनेत कांद्याच्या दरात केवळ 150 ते 200 रुपयांचीच किरकोळ सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. याबाबत कांदा उत्पादक शेतकरी व कांदा व्यापारी यांची प्रतिक्रिया बघा.
आज 10 दिवसानंतर दीपावली, 10 दिवसानंतर मार्केट सर्वकडे चालू होत आहे. आज 27 तारीख आहे, सोमवार. तरी आज मार्केटमध्ये बंद होण्याच्या पहिली आणि आता चालू झाल्यानंतर मार्केटमध्ये 200 ते 300 रुपये सुधार आहे. याला सर्वत्र कारण आहे पाऊस. सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळा जिल्हा सर्वीकडे पावसाने लाल मालचे खूप अतोनात नुकसान झालं आहे. तरी जो बी आता लाल कांदा ओरती शिल्लक असन तो बी शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने माल विकावा. घाई न करता माल न विकू नये. शांततेने माल विकला तर त्याला चांगले बाजारभाव येतील.
मी सोपान उत्तम पवार, शेतकरी, सावरगाव. कांदे पहिल्यांदा आणले होते दीपावलीच्या अगोदर, तेव्हा काय 700, 750, 800 रुपयाच्या आतच गेले आणि आता कांदे आणले, आता माझी आत्ताची पावती आहे, आता हे 851 रुपये कांदे गेले माझेवाले. म्हणजे फारशी काय सुधारणा नाही, 5, 50, 100 रुपयाची सुधारणा म्हणजे काय, ही काय सुधारणा नाही. तसं वास्तविक आमचं आता इतकं 2 दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्या पावसामध्ये आमचं शेतामध्ये जे मकाचं पीक होतं ते पीक पूर्ण उद्ध्वस्त होऊन गेलं. आज माझी स्वतःची मका सोंगलेली आहे, बिट्या पाण्यामध्ये तरंगत आहे, पाणी जमीन उपळून गेली. म्हणून शासनाला विनंती आहे की आपण शेतकऱ्याचे चांगल्या प्रकारे आसू पुसावे अशी मी कळकळीची विनंती करतो शासनाला.
माझं नाव शरद कारभारी गंधाक्षे, मी राहणार निमगाव मड. मी दिवाळीच्या आधी पण कांदे विकले होते. माझे कांदे तेव्हा 800, 825 गेले होते आणि आज पण कांदे आणले, पण ते कांदे काही पाहिजे इतका भाव नाही आहे आणि आज लईत लई 900च्या आसपास जातील एवढी सुधारणा झालेली आहे फक्त कांद्याची. आणि सरकारनं एवढं करावा, कमीत कमी शेतकऱ्याला जगून द्यावा, कारण जगण्या इतकं माल तरी पुढला माल उभा करण्यासाठी आम्हाला भांडवल मिळेल हा भाव द्यावा ही विनंती आहे.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.